नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 या कालावधीत तीनही दिवस दररोज सायंकाळी 6:30 वाजता युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या 162व्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. व्याख्यानमालेचे द्वितीय पुष्प घुमताना व्याख्याते प्रकाश पाठक, सनदी लेखपाल यांनी पंचप्रण सामाजिक परिवर्तनाची गुरुकिल्ली या विषयावर आपले अभ्यासपूर्ण चिंतन मांडले. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता स्वामी विवेकानंद, पंडित दीनदयाळजी उपाध्याय, लक्ष्मणराव इनामदार यांच्या प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमराव कांदे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जालना विभाग प्रमुख व्याख्याते प्रकाश पाठक, सनदी लेखपाल धुळे, बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख, बँकेच्या माजी अध्यक्ष व विद्यमान संचालिका शर्विता हेबाळकर, सर्व संचालक मकरंद कुलकर्णी, सोनी सांगवीकर, प्राध्यापक जयकरण सुरेश कांबळे, प्राध्यापक अशोक लोमटे, बाळासाहेब देशपांडे, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अशोक कुलकर्णी व मुख्य कार्यकारी अधिकारी सनतकुमार बनवसकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला.
त्यांचं शिक्षण MCom, DTL, LLB आणि FCAपर्यंत त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. मूळ देवपूर धुळे येथील ते रहिवासी आहेत. व्यवसायानं ते CA आहेत, ज्यांना आपण सनदी लेखपाल म्हणतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे जे अर्थशास्त्रासंबंधीचं जे काही लिखाण असतं ते स्तंभलिखाण ते करतात. खूप वेगवेगळ्या विषयावर त्यांनी आत्तापर्यंत व्याख्याने दिलेले आहेत. जळगाव जनता सहकारी बँकेचे ते संचालक होते. सेन्सॉर बोर्ड आपण सगळेजण ज्याला जाणतो त्या सेन्सॉर बोर्डाचेही ते काही काळ सदस्य होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री होते. विद्यार्थी परिषदेचं 15 वर्ष काम त्यांनी केलं. स्वामी विवेकानंद केंद्राचे महाराष्ट्राचे ते सहसंचालक होते. CNची जी फर्म आहे ही CNची फर्म त्यांना जो कायदा आहे त्या कायद्याने काम करते का नाही हे पाहणाऱ्या त्या टीमचे ते सदस्य आहेत.
प्रारंभी बँकेच्या संचालिका शरयूताई हेबाळकर यांनी सहकार भारती सहकाराचे एक शिखर संघटन या विषयावर बोलताना अण्णासाहेब गोडबोले, धनंजयराव गाडगीळ, विठ्ठलराव विखे पाटील, माधवराव गोडबोले आणि लक्ष्मणराव इनामदार यांच्या पवित्र स्मृतीचे स्मरण केले.
जेव्हा नरेंद्र मोदीजी प्रचारक होते त्या काळामध्ये लक्ष्मणरावांचा त्यांचा भरपूर सहवास आला. 1979मध्ये आणीबाणीनंतर सहकार भारतीची स्थापना झाली. त्याचं कारण असं व्हायला लागलं की सहकारामध्ये खूप वाईट गोष्टी घडायला लागल्या आणि ह्या जर गोष्टी अशाच चालायला लागल्या तर सहकारावरचा विश्वास लोकांचा निघून जाईल. म्हणजे दुसरा एक भाग आपल्याला असं लक्षात येईल की सहकार म्हणजे स्वाहाकार असं एक वाक्य तयार झालं, एक ब्रीदवाक्य तयार झालं असं. म्हणजे माझ्यासारखीला कोणी म्हटलं की तुम्ही पतसंस्था काढता का, तर मी म्हणेल नको नको. खरं म्हणजे सहकार भारतीमध्ये सुद्धा 50% महिलांना आरक्षण आहे, 50% महिला असावे म्हणतात. पण आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही नुसतंच म्हणतो. आत्ता अशी स्थिती आहे की प्रत्येक पतसंस्थेमध्ये, प्रत्येक बँकेमध्ये फक्त दोघीजणी महिला असतात आणि त्या दोघीजणीसुद्धा बळच आणलेल्या असतात. म्हणजे कुणाच्या तरी ते नातेवाईक असतात, कुणाचं तरी काही असतं, त्यांना काहीही माहिती होत नाही. आणि म्हणून मग प्रश्न असा पडला की महिलांच्या कामाला जर बळकटी आणायची असेल तर आपल्याला हे काम करण्याची गरज आहे म्हणून.
यावेळी तृतीय पुष्प गुंफताना प्रकाश पाठक धुळे यांनी पंचप्रण सामाजिक परिवर्तनाची गुरुकिल्ली या विषयावर बोलताना असे सांगितले की आजच्या व्याख्यानाचा विषय आपल्या जगण्याचे एकरूप आहे. पंचप्रण म्हणजे कुटुंब, समरस जीवन, पर्यावरण, स्वदेशी जागरण आणि नागरिकांची कर्तव्ये हे समजून घेऊन देशासाठी त्याग, समर्पण भावनेतून बलिदानासाठी तत्पर असणे होय.
म्हणून सामाजिक समरसता म्हणजे समता आणि बंधुता, समर्पणातून निर्माण झालेली बंधुता, सेवेतून निर्माण झालेली बंधुता, हे आता येणाऱ्या परिवर्तनाचं दुसरा प्रण आहे. तिसरा प्राण आहे पर्यावरण. म्हटलं तर या फार साध्या गोष्टी आहेत. तुम्ही दक्षिणेत जर गेला, मी काचीकोडीला गेलो होतो, तिथल्या एका विद्यापीठात काही कार्यक्रम होता म्हणून गेलो होतो. त्या काचीकोडीच्या विमानतळावर जरा लवकर पोचलो म्हणून जरा इकडे तिकडे त्या विमानतळाला सगळ्या फॉर्मॅलिटीज होण्याच्या आत बाहेर पाहत होतो, तर डॉक्टर कलामांच्या फोटोखाली त्यांची काही वाक्य लिहिली होती. त्यात त्यांचं एक वाक्य असं होतं की तुम्हाला काय होतं मला समजत नाही, आपल्याला उद्देशून कलाम लिहितात की तुम्ही तिकडे असतात तेव्हा सगळे नियम पाळतात, इकडे येतात तेव्हा खिशातली कोणतीही गोष्ट फेकायला तयार होतात. कचरा माझ्या अंगणात नको, शेजारच्याच्या अंगणात करावा, हे शिकवावं लागतं का? शेजारच्याच्याही अंगणामध्ये जर कचरा असेल तर तुम्ही आवरावा, हे शिकवावं लागतं. म्हणून गाडगे बाबा मोठे होतात.
साध्या साध्या छोट्या गोष्टी ज्याच्यामुळे पर्यावरण खराब होतं त्या आपल्या हातून नकळतपणे एक, दुर्लक्ष केल्यामुळे दोन, मला माफ कराल पुढच्या शब्दाशी, काही वेळा जाणीवपूर्वक.
यावेळी या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन मकरंद कुलकर्णी सोने सांगवीकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संचालक बाळासाहेब देशपांडे यांनी मानले. लता पत्की यांनी वैयक्तिक पद्य सादर केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अंबाजोगाईतील विविध क्षेत्रातील मान्यवर, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक रसिक श्रोते उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.